गुड मॉर्निंग, नमस्कार. तर आज सकाळची थोडीशी छोटी छोटी कामं पूर्ण करून मला जायचं होतं देवपूजा करायला. देवघर आमचं खाली आहे, त्यामुळे मी देवपूजा करायला खाली आले. खालच्या रूममध्ये आल्यानंतर मला खालची रूम आधी साफ करायची होती. ती रूम साफ करत करत माझ्या डोक्यात विचार चालू होता. आज दिवसभरात मुलं पण नव्हती घरात, त्यामुळे करमत नव्हतं. काय करावं काय करावं काही सुचत नव्हतं. तर दिवसाचं नियोजन काय करायचं हे माझ्या डोक्यात टेन्शन चालू होतं. लोटझाड खालच्या रूममधली करता करता हे सगळं झालं माझं आणि माझा प्लॅन ठरलेला आहे आणि मी थोड्या वेळातच तुम्हाला सांगेन की माझा काय काय प्लॅन ठरलेला आहे. तर लोटझाड घरातली अशा पद्धतीनं करत आहे आणि स्वच्छता अशा पद्धतीनं झालेली आहे घरातली. आणि ही स्वच्छता करून झाल्यानंतर मी आता देवपूजा करायला घेणार आहे. तर देवपूजा करायच्या वेळेला बसले थोडंसं <laughs> आणि डोक्यात विचार चालूच होते, काम काय करायचं आणि सुरुवात कुठून करायची. तर आता देवपूजेला मी घेतलेलं आहे आणि देवपूजा करताना कर्म करायला गेले आणि कांड झाला असा काहीतरी प्रकार माझ्याकडनं झालेला आहे. आणि तिथून माझा देवपूजेला पाणी घेताना माझ्याकडून पाणी सांडलेलं आहे, ते मला साफ करावं लागतं पहिल्यांदा सुरुवातीला. तर ते पाणी साफ करून झालेलं आहे आणि आता देवपूजा करायला मी घेणार आहे. तर देवपूजा करताना दुसरं पाणी घेतलं आणि आता देवपूजा करते. अशा पद्धतीनं रोज मलाच देवपूजा करावी लागते, कारण घरात दुसरं कोणी नाही, मुलांना वेळ नसतो. आणि ही देवपूजा मी आता करायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीनं काही कामं अशी असतात की जी करता करता आपल्याला एकाग्र व्हावं लागतं. देवपूजेत पण असंच असतं आणि देवपूजा करताना असं छान प्रसन्न वाटतं. तर हे छान असं मला वातावरण रोजचं आवडतं आणि त्यात मी खूप खुश आहे. मला खूप आनंद होतो हे करताना. आणि अशा पद्धतीने माझी देवपूजा कंप्लीट झालेली आहे. आणि देवपूजा करून झाल्यानंतर हे असा माझा देवारा आहे आणि देवाऱ्यासोबत हे स्वामी आहेत माझे. तर ते झाल्यानंतर आता काय करायचं म्हटल्यावरती रोजचं रुटीन चालू केलेलं आहे. लवकरच मी आज मशीनवरती बसलेली आहे आणि मला आज मशीनवरती बसून ब्लाऊज एक कमी शिवूनच द्यायचा आहे. तर कंटिन्यू करत आहे <laughs> माझं शिलाईचं कामासोबत. आणि दोरा लावताना लक्षात आलं की अरे देवा, माझा चष्मा राहिलेला आहे आणि तो मी चष्मा घातला. चष्मा घातल्यानंतर मात्र व्यवस्थित मला ते शिलाई काम करता येते. आणि त्याच्यानंतर आता मशीनला नमस्कार करून आपण काम सुरुवात करायची आहे. आणि अशा पद्धतीनं मी ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. बऱ्यापैकी माझा ब्लाऊज आज एक कंप्लीट झाला आहेच जवळजवळ. तर आज ब्लाऊज कंप्लीट करून परत मी गेली माझ्या किचनकडं. किचनमध्ये जाऊन बघते तर अजिबात काही खायला नव्हतं. भूक तर भरपूर लागलेली होती, काय करायचं सुचत नव्हतं. मग <laughs> थोडासा दिमाग लावलं आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये थोडंसं काहीतरी बनवायचं ठरवलं. तर आज डाळ कांदा बनवणार आहे. डाळ कांदा बनवून शिंदे येतील आणि आम्ही दोघंजण जेवणार आहे.
तर थोडं बहुत इकडं तिकडं सुरुवात करत करत डाळ कांद्याची तयारी झालेली आहे माझी. सोबतच शिळा भात होता तो परतून खाणार आहे. आज काही जास्तीचं बनवणार नाही. आणि आता हे सगळं झाल्यावर आम्ही चाललो आहे फिरायला. फिरायला मी कुठं जाणार आहे ते लोकेशन मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर आमचं गाव विटा आहे. विट्याच्या शेजारी थोडंसं छोटं थोड्या अंतरावरती गेल्यानंतर पारेगाव लागतं आहे. आणि ह्या पारेगावात दरगोबा म्हणून एक रमणीय प्रेक्षणीय स्थळ आहे, जे तुम्हाला कधीही जर भेटला वेळ तर तुम्ही येऊन बघू शकताय. इथं तुम्ही आल्यानंतर तुमची पूर्ण माइंड सेट होणार आहे, माइंड फ्रेश होऊन जाणार आहे. तुम्ही मुलं वगैरे घेऊन येऊ शकता, जेवणखान करू शकता. आणि हा आहे वरती दरगोबा. तर दरगोबाला जाण्यासाठी खूप पायऱ्या आहेत आणि आम्ही दोघंच असल्यामुळं आम्हाला वरती जाण्याची आम्ही रिस्क घेतली नव्हती. पण तेवढ्याच छोट्या वेळेत एक शंभू महादेवानं माझं ऐकलं आणि आमची सोय केलेली आहे आणि एक फॅमिली पाठवून दिलेली आहे, त्यांच्यासोबत आम्ही वरती जात आहोत. आणि हे आहे वरती गेल्यानंतरचं दरगोबाचं प्रेक्षणीय रमणीय स्थळ, जिथं आमचे शिंदे पाणी पिण्यासारखी गेले आहेत पण पिलेलं नाही आहे. <laughs> आणि हे आहे दरगोबाचं मंदिर. आणि वरून असा छान लुक दिसतोय की तुम्हाला इतकं मन प्रसन्न आणि छान वाटणार आहे इथं आल्यानंतर की फुल पैसा वसूल. आणि आम्ही पुन्हा आता रिटर्न निघत आहोत. इथं या तळा आहे आणि तळ्यावरती बोटिंगसुद्धा आहे आणि तुम्हाला खूप छान मजा येणार आहे. तर तुम्ही नक्की इथं भेट द्या. आणि पारे हा गाव आहे. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्हाला भूक लागलेली आहे, म्हणून आम्ही आज आलो आहे गणेश पावभाजीमध्ये. गणेश पावभाजीच्या नवीन नवीन याला दुकानाला आम्ही भेट दिली नव्हती, तर म्हणून आम्ही आलो आहे. आणि पावभाजी खाल्ल्यानंतर आईस्क्रीम तर झालंच पाहिजे, म्हणून मी.